सातपुड्याच्या कुशीत वसलेल्या धडगाव तालुक्यातील चांदसैली घाट रस्ता सध्या धोक्याच्या टोकावर पोहोचला असून रोज शेकडो नागरिक आपला जीव धोक्यात घालून प्रवास करत आहे. जिल्हा मुख्यालयाशी सातपुड्याला जोडणारा अत्यंत महत्त्वाचा घाट रस्ता तांत्रिकदृष्ट्या निकृष्ट व संरक्षण कठड्याविना असून प्रशासन अजूनही निद्रावस्थेत असल्याचे चित्र आहे. चांदसैली तळोदा मार्ग हा धडगाव तालुक्यासह अनेक दुर्गम आदिवासी गावांना जिल्हा मुख्यालयाशी जोडणारा मुख्य दुवा आहे. यामुळे या मार्गावर दररोज मोठ्या प्रमाणात वाहतूक होते, परंतु रस्त्याची अवस्था अत्यंत खराब झाली असून तीव्र चढ उतार आणि उखडलेली डांबरयुक्त पृष्ठभाग प्रवाशांच्या सुरक्षेसाठी धोकादायक ठरत आहे. दोन वर्षांपूर्वी रस्ता बंद, तरीही दुरुस्तीचा पुरता फज्जा. या रस्त्याची दुरावस्था लक्षात घेता प्रशासनाने दोन वर्षांपूर्वी रस्ता बंद करत दुरुस्तीचे आश्वासन दिले होते. मात्र वर्षभरातच पुन्हा रस्ता खचला, खड्डे वाढले आणि आजही तो आधीपेक्षा अधिक धोकादायक बनला आहे. नागरिकांमध्ये प्रशासनाच्या कामाच्या दर्जावर मोठी शंका निर्माण झाली आहे. पहाडातल्या रस्त्यांना डांबरच लागत नाही, संतप्त भावना. धडगाव मुलगी मार्गावरील अनेक रस्त्यांवर डांबर लावलेच जात नाही अशी नागरिकांची भावना असून पहाडात केवळ अक्कलकुवा ते मुलगी रस्ता वगळता कुठलाच रस्ता दर्जेदार नाही असे नागरिक सांगतात. दरवर्षी निधी आला तरी रस्त्यांची अवस्था बदलत नाही. यामुळे अधिकारी व ठेकेदारांचे संगनमत असल्याचा नागरिकांनी आरोप केला आहे. दुरावस्था झालेल्या प्रत्येक रस्त्यावर आमच्या बांधवांची आदळआपट कायमची सुरू आहे. अधिकारी आणि ठेकेदारांच्या संगनमतामुळे निधीचा अपव्यय होतो अशी आमची ठाम शंका आहे. सी के पाडवी, माजी जिल्हा परिषद सदस्य, काठी, नंदुरबार. तातडीने उपाययोजना न झाल्यास मोठा अपघात अनिवार्य. रस्त्यावर संरक्षण कठडे नाहीत, चेतावणी फलक नाहीत आणि सध्याची स्थिती पाहता प्रशासन फक्त मोठ्या अपघाताची वाट पाहत आहे का, असा संतप्त सवाल नागरिकांनी केला आहे.
आमलीबारी अक्कलकुवा रस्ता सोडला ना तर पूर्ण अ, धडगाव आणि अक्कलकुव्यामध्ये सगळे रस्ते खराब झालेले आहे. इतके खड्डेमय झालेले आहे की गाडी चालवायला किंवा पाय फिरायला सुद्धा वांदे झालेले आहे. आणि दरवर्षी अ, दुरुस्तीसाठी पैसे येतात, पण संबंधित विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार हे संगनमताने अ, ते पैसे काढून घेतात की काय, असं आम्हाला शंका वाटते. कारण रस्ता अ, एखादा रस्ता डांबरीकरण होतो, पण दुसऱ्या वर्षी खड्डे झाले तर ते खड्डे पूर्ण भरले जात नाही. आणि त्याच्यामुळे कसं आहे की या भागामध्ये अ, कोणाचं लक्ष नाही आणि त्याच्यामुळे ठेकेदार आणि संबंधित अधिकारी हे संगनमताने पैसे काढून घेतात आणि त्याच्यामुळे पूर्ण रस्ते खराब झालेले आहेत सातपुड्यामध्ये.
स्थानिक नागरिकांनी या रस्त्याच्या तात्काळ दुरुस्तीसाठी व जबाबदारांवर कारवाईसाठी आवाज उठवला आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.